ज्याच्या अंगी सतप्रवृत्ती तो संत, आणि तीच परंपरा आपल्याला लाभलेली आहे. जी काही शिकवण आपल्याला संतांनी दिली तीच शिकवण आपल्या पूर्वजांनी जोपासली आणि आपण सुद्धा. आणि संत म्हणजे काही काही नुसते नामजप असो किंवा ध्यान साधना असो, हे एवढ्यापुरते मर्यादित नसतात. त्यांचा राष्ट्रनिर्मितीसाठी असो किंवा यवन स्वातंत्र्य लढ्यात असो, त्यांचा सहभाग होता, सहभाग आहे. कारण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष जमिनीवर उतरून सहभाग होता. त्यांच्या खंजिरीचा आवाज इथंच नाही तर जपानसारख्या देशात गाजला. जपानसारख्या देशात या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यावेळी त्यांनी भजनसुद्धा गायली. त्यांचं एक नावाजलेलं भजन आहे, अब काहे को धूम मचाते हो दुखवा कर भारत सारे, आते है नाथ हमारे. विश्वाला उद्देशून त्यांनी भजनं गायलेले आहेत. यह विश्व ही मंदिर आहे, मानव यहा की देवता. आणि राष्ट्राला उद्देशून सुद्धा या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, दे वरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमताने, मग हिंदू असो ख्रिश्चन वा होई सलामी, स्वातंत्र्य सुखा या सकळा माझी वसू दे, मतभेद नसू दे, दे वरची असा दे. ईश्वराला वर मागत होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि राष्ट्रसंत पदवी त्यांना आपल्या देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी महात्मा गांधीजींच्या स्मृतिदिनी दिली अशी माहिती आहे. म्हणजेच संताची जी भूमिका राहिलेली आहे ही नुसती ध्यान साधना किंवा हरीनाम जप वगैरे वगैरे याच्यापुरतीच मर्यादित नाही, तर राष्ट्राप्रतीही त्यांची भूमिका राहिलेली आहे आणि आजही आहे. म्हणूनच संत जेव्हा जेव्हा त्यांना काहीतरी गलत किंवा चुकीचं दिसते त्यावेळेस संत बोलतात, परंतु तसं आज राहिलेलं नाही. परिस्थिती एकदम वेगळी झालेली आहे. जे सर्वोच्चपदी असते, धर्माच्या सर्वोच्चपदी ज्याला शंकराचार्य म्हणतात, अशांना सुद्धा लोक आता सत्तेसाठी शंकराचार्य किंवा संत मानायला तयार नाही. जर सवाल केला सत्तेला तर त्याची अशी शेंडी धरून, झिपुटी धरून घसटल्या जाते, त्यांना पिटल्या जाते. आणि जो सत्तेची हुजरेगिरी करत तो कसा चांगला संत, जो सत्तेला सवाल करेल तो संत आहे की नाही, हा सवाल आता निर्माण झालेला आहे.